आज मी पहिल्यांदाच fansachi biryani तयार केलेली होती आणि माझ्या मिस्टरांना इतकी आवडली की ते म्हणाले पुन्हा अशीच fansachi biryani करशील. खूप छान अशी ही fansachi biryani तयार झालेली होती. नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी दुपारच्या जेवणासाठी fansachi biryani तयार केलेली होती आणि ही बिर्याणी जी आहे ती खरंच खूप छान झाली होती चवीला. अगदी मोकळी अशी ही बिर्याणी तयार झालेली होती. ह्यामधल्या तांदळाचा दाणासुद्धा अगदी मोकळा मोकळा झालेला होता आणि चव तर अगदी भन्नाट झालेली होती ह्या बिर्याणीची. ही बिर्याणी खाल्ल्यानंतर पोट भरलं पण मन भरलेलं नाही आहे, तर मी पुन्हा एकदा अशा प्रकारची fansachi biryani तयार करेन. तर कशी तयार करणार आहोत ही fansachi biryani तर बघूयात. ह्यासाठी मी इथे अर्धा कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. जे लांब दाणे असतात तांदळाचे तर तेच तांदूळ इथे वापरायचे आहेत. तर इथे मी तीन ते चार पाण्याने हे तांदूळ जे आहेत ते स्वच्छ धुवून घेत आहे आणि तांदूळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये पाणी घालून अर्धा तास भिजवत ठेवायचे आहेत. तांदूळ भिजत जर ठेवले तर बिर्याणी जी आहे ती एकदम मऊ तयार होते. तांदळाचा दाणा एकदम सॉफ्ट असा शिजतो. इथे मी एक पाव फणस घेतलेला आहे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन ते तीन पाण्याने. आता ह्यामध्ये मी काही मसाले घालत आहे. तर त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, धणे जिरे पावडर आणि तिखट घातलेला आहे. आले लसूण पेस्ट घातली अर्धा चम्मच आणि दही घालत आहे. तर हे फणसाचे जे तुकडे आहेत ते आपण मॅरिनेट करून घेत आहोत, तर त्यामुळे मी इथे सर्व मसाले घालून घेतले, दही घातलं आणि मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले जे आहेत ते फणसाच्या तुकड्यांना छान चिपकले गेले पाहिजेत आणि मस्त असे हे मॅरिनेट करून घ्यायचे आहेत. तर मिक्स करून मी दहा मिनटं सर्व मसाले मुरण्यासाठी बाजूला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत आता इकडे मी कांदा वगैरे चिरून घेत आहे. तर हा कांदा जो आहे तो तळून घ्यायचा आहे, त्यामुळे मी उभा चिरून घेत आहे. अगदी बारीक बारीक पातळ पातळ चिरायचा आहे. तर हा बिर्याणीसाठी आपल्याला जो तळलेला कांदा लागतो तर त्यासाठी मी हा कांदा चिरून घेत आहे. त्यामुळे उभा आणि अगदी पातळ असा चिरून घ्यायचा आहे कांदा.
तर सर्व कांदा जो आहे तो चिरून घेत आहे आणि त्यासाठी मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, कारण आपल्याला बिर्याणीमध्ये हे तळलेले कांदे जे आहेत ते भरपूर लागत असतात. तर त्यामुळे मोठा कांदा घ्यायचा आणि अगदी पातळ पातळ चिरायचा आहे आणि अगदी मोकळा करून घ्यायचा आहे. तर हातानेच मी छान असा मोकळा करून घेत आहे हा कांदा. त्यानंतर जी भाजी फोडणी टाकणार आहे त्यासाठी मी कांदा चिरून घेत आहे. तर एक छोटा कांदा घेतला तर तो उभा आडवा अगदी बारीक बारीक मी चिरून घेत आहे. तांदूळसुद्धा भिजत घालून अर्धा तास झालेला होता. तर आता इथे मी तांदूळ जे आहेत ते शिजवायला ठेवत आहे. तर एका भांड्यामध्ये मी पाणी घालून घेत आहे. पाणी भरपूर घालायचं, कारण आपल्याला बिर्याणीसाठी भात तयार करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. थोडं तेल घातलेलं आहे पाण्यामध्ये मी आणि थोडं मीठसुद्धा घातलेलं आहे. त्यामध्ये आता काही खडे मसाले घालत आहे. त्यामध्ये एक तमालपत्र, एक चक्री फूल, तीन लवंग, तीन काळी मिरी, एक विलायची आणि छोटा दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. काही कोथिंबिरीच्या अगदी कोवळ्या काड्या घातलेल्या आहेत आणि अर्धा चम्मच लिंबाचा रस घातला आहे. लिंबाच्या रसामुळे भात मोकळा शिजतो. तर पाणी उकळत आहे तोपर्यंत इथे मी दुधामध्ये दहा बारा केशर काड्या घातल्या आहेत. केशर घालणं ऑप्शनल आहे, पण केशर घातल्यामुळे बिर्याणीची चव जी आहे ती खूप मस्त अशी येते. तर पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये मी हे भिजत घातलेले जे तांदूळ होते तर ते घालून घेतले आहेत. आता ते शिजवून घ्यायचे आहे. आता इथे मी एका भांड्यामध्ये तेल घेत आहे, कारण कांदा जो आहे तो तळून काढायचा आहे. त्यामुळे तीन मोठे चम्मच मी तेल घातलेला आहे. त्यामध्ये आता हा एकदम पातळ आणि उभा चिरून घेतलेला कांदा घालून घेतला आणि छान परतून घ्यायचा आहे. अगदी लाल असा हा तळून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर हा कांदा जो आहे तो तळून घ्यायचा आहे, कारण आपल्याला बिर्याणीमध्ये हा तळलेला कांदा वापरायचा आहे. तर मी इथे कांदा जो आहे तो तळून घेत आहे आणि दुसऱ्या बाजूला माझा भातसुद्धा शिजत आहे. आणि हा जो भात आहे तो आपल्याला जवळजवळ साठ टक्के शिजवायचा आहे, पूर्ण शिजू द्यायचा नाही आहे.
तर कांदा छान लालसर असा मी तळून घेतलेला आहे. खूप जास्त तळायचा नाही आहे, कारण कांदा गरम असताना त्याची शिजण्याची जी प्रोसेस आहे ती सुरूच राहते, त्यामुळे खूप जास्त काळपट होईपर्यंत तळायचं नाही आहे. लालसर झाल्यानंतर मी झाऱ्यावर काढून घेतलं आणि दुसऱ्या चम्मचनी दाबून घेतलं आहे, म्हणजे त्यामध्ये जे जास्तीचं तेल असेल ते निघून जाते आणि टिश्यू पेपरवर पसरवून ठेवलेलं आहे. आता त्याच भांड्यामध्ये मी भाजी तयार करत आहे, तर थोडं तेल त्यामधलं काढून घेतलं आणि आता उरलेल्या तेलामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतला आहे आणि कांदा जो आहे तो लालसर रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये आता हे मॅरिनेट केलेले आपले फणसाचे जे तुकडे होते तर ते घालून घेतलेले आहेत आणि छान परतून घ्यायचे आहे. ह्यामध्येच आपल्याला ही भाजी जी आहे फणसाची ती शिजवून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आहे. त्यामध्ये मी बिर्याणी मसाला घालायची विसरली होती, तर अर्धा चम्मच मी बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि हा बिर्याणी मसाला मी घरी तयार केलेला आहे तो वापरला. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाहेरचासुद्धा वापरू शकता. तर तांदूळ इथे जवळजवळ साठ टक्के शिजलेला आहे, बघू शकता. तर ह्या स्टेजला मी गॅस बंद केला आहे आणि आता हा तांदूळ जो आहे तो एका चाळणीवर मी काढून घेत आहे. हा जो आपला भात तयार झालेला आहे बिर्याणीचा, तर ह्यामधलं पूर्ण पाणी काढून घेत आहे आणि चाळणीवर काढून गाळून घ्यायचं आहे, म्हणजे थंड होईपर्यंत अगदी मोकळा असा हा भात तयार होईल. इथे ही फणसाची जी भाजी आहे ती सुद्धा तयार झालेली आहे. खूप जास्त पण शिजवायची नाही आहे, कारण आपण बिर्याणीला दम देणार आहोत, तर उरलेली जी कसर आहे ती नंतर भरून निघेल आणि भाजी आणि भात जे आहेत ते पुन्हा शिजल्या जाईल. तर त्यामुळे अगदी साठ टक्के आपल्याला भाजी आणि भात शिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी आता हे बिर्याणीचं लेअरिंग तयार करून घेत आहे. तर तव्यावर मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्यावर एक भाजीचा लेअर घालून घेतला. त्यानंतर आता एक लेअर भाताचा घालून घेत आहे. इथे मी दोन लेअरमध्ये ही बिर्याणी तयार करत आहे. जर कमी असेल तर एका लेअरमध्ये सुद्धा तुम्ही ही बिर्याणी तयार करू शकता. भाताचा लेअर दिल्यानंतर त्यावर मी हा तळून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे त्यानंतर हे केशर जे भिजत घातलेलं होतं दुधामध्ये तर ते दूध घालून घेत आहे आणि केशर काड्यासुद्धा घातलेल्या आहेत. त्यानंतर थोडा बिर्याणी मसाला भुरकवला त्यावर मी. आता त्यामध्ये मी चिरून घेतलेला पुदिना आणि चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर आता पुन्हा एकदा भाजीचा लेअर देत आहे मी. भाजीचा लेअर देऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा मी भाताचा लेअर देत आहे त्यावर. भाताचा लेअर देऊन झाल्यावर त्यावर पुन्हा मी तळून घेतलेला कांदा घातला, केशर घातलेलं दूध घालून घेतलेलं आहे, थोडासा बिर्याणी मसाला भुरकवून घेतला आहे. त्यानंतर चिरून घेतलेला पुदिना आणि चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली. आणि हे जे भात शिजवलेलं पाणी होतं तर मी थोडं पाणीसुद्धा घातलेलं आहे साईडनी, म्हणजे बिर्याणी जळणार नाही. आता इथे मी हा बेकिंग पेपर जो असतो तर तो लावून घेतला आहे आणि झाकण ठेवलं आहे, त्यामुळे वाफ जी आहे ती बाहेर जाणार नाही आणि मस्त असा हा दम दिला जाईल बिर्याणीला. तर पंधरा मिनटं मी ही बिर्याणी होऊ दिलेली होती आणि त्यानंतर आता मी काढून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे आपली fansachi biryani. तर ही फणसाच्या बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन असते ते प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझी कुठलीही नवीन रेसिपी अपलोड झाली तर सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि माझी रेसिपी बघता येईल. तर मस्त अशी ही fansachi biryani तयार झालेली आहे आणि त्यासोबत मी बुंदी रायता तयार केलेला आहे. ह्यासोबत तुम्ही मिक्स व्हेजिटेबल रायतासुद्धा तयार करू शकता. मी बुंदी रायता तयार केलेला आहे. तर मस्त अशी ही fansachi biryani तयार झालेली आहे.
तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा इनोव्हेटिव्ह नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.